तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
नगरपालिका निवडणुका तोंडावर असताना बुलढाण्यात मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ असल्याने मतदार याद्या दुरुस्त करण्यात याव्या, अशी मागणी एका पत्राद्वारे बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. केवळ बुलढाणा शहरातच चार हजार मतदारांची नावे ही दोन वेगवेगळ्या प्रभागात असल्याचंही सांगण्यात आलं. तर असंख्य मृत मतदारांची नावे अजूनही यादीत समाविष्ट असल्याचे आमदार संजय गायकवाड यांनी म्हटलं आहे. यानिमित्ताने आमदार संजय गायकवाड यांनी निवडणूक आयोगावर ताशेरे ओढले असून यामुळे येत्या नगरपालिका निवडणुकीत गैरप्रकार होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली आहे. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
मग आज सर्व पक्ष नेत्यांनी निवडणूक आयोगाच्या आयुक्तांची भेट घेतली का?
त्यांनी निवडणूक आयोगाने आम्ही सुद्धा वारंवार विनंत्या केल्या की मतदार यादीमध्ये आता हे जिल्ह्याचं ठिकाण आहे, या ठिकाणी अनेक अधिकारी वीस वर्षापूर्वी आले, त्यांची नावं आजही कायम आहेत. अनेक लोक मृत पावले, त्यांची नावं आज कायमच आहे. याच्यामुळे मृत नाव काढण्याकरता त्यांच्या मृतांचे दाखले हे आधार कार्डशी लिंक करून निवडणूकच्या यादीशी लिंक जर केले ते नाव आपोआप डिलीट होतील. आता आमच्या काही प्रभागामध्ये एका एका परिवाराचे नाव चार चार प्रभागामध्ये, एका एका महिलेचे नाव चार चार प्रभागामध्ये, तर हे याचा उद्या गैरफायदा होऊ शकतो. आणि आम्ही स्वतः जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं की बुलढाणा शहरामध्ये चार हजार नावं अशी आहेत की जी डबल आहेत किंवा ती तर डिलीट झाली पाहिजे. मग तुम्ही निवडणूक आयोगात कोणाचं नाव मृत्यूचं नाव काढत पण नाही, नवीन टाकू पण देत नाही. मग ज्यांना मतदानाचा अधिकार जे वयाच्या अठरा वर्षात आले त्यांचा अधिकार तुम्ही हिरावून घेत नाही का? तर निवडणूक आयोगाने जर असे जटिल निर्णय घेतल्यापेक्षा काहीतरी पारदर्शकपणे निर्णय घेतले पाहिजे की जे लोक हयात नाही पंचवीस पंचवीस वर्षापासून ते मतदार यादीत करतात काय?